मंडळी, 3 मार्चला रात्री 8 वाजता sharad pawar आणि सुप्रिया सुळे यांनी devendra fadnavis यांची गुप्तपणे भेट घेतली अशा काही बातम्या समोर आल्या. 3 मार्चच्या रात्री जेवण करत करत आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट झाली असल्याचं सूत्रांच्या हवाल्यानं सांगितलंय. आता या भेटीमागे अनेक राजकीय संदर्भ असल्याचं बोललं जात असलं तरी सुद्धा यामागचं नेमकं खरं कारण काय यावर आपल्याला प्रकाश टाकावा लागेल. खरं तर सध्याच्या घडीला महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भातल्या शरद पवारांच्या तडजोड्या या स्वतःचं अस्तित्व जपण्याकरता चालल्या आहेत का अशी शंका यातून निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. पण या तडजोड्या नेमक्या आहेत कोणत्या आणि यातून sharad pawar प्लस फडणवीस ही गेम ॲक्टिव्ह झाली आहे हे कसं सिद्ध होऊ शकतं? sharad pawar फडणवीसांना खरंच भेटलेत का आणि भेटलेत तर नेमके का? या सगळ्याचाच घेतलेला हा संपूर्ण आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, सध्या राजकीय वर्तुळात जागा वाटपावरून धुमशान उठलंय. त्यातही महाविकास आघाडीच्या गोटात सध्या फारच वेगळी गणितं पाहायला मिळत आहेत. आता महाविकास आघाडीनं काँग्रेसला विदर्भ मराठवाडा भागात मुबलक संधी दिली असली तरी पश्चिम महाराष्ट्रात मात्र राष्ट्रवादीनेच निर्णायकी भूमिका घेऊन काँग्रेसला बॅकफुटला ढकलल्याची अनेक उदाहरणं सध्या जागा वाटपाच्या समीकरणात दिसून येत आहेत. एकूणच पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसनं म्हणजेच शरद पवारांनी इथं डिसायडरची भूमिका घेतली आहे आणि महाविकास आघाडीचा खेळ बिघडवलाय असं म्हणतात. आता तो कसा, तर यासाठी उदाहरणाखातर काही लोकसभा मतदारसंघ आपण बघूयात. तर बघा, कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या जागेवर श्रीमंत शाहू छत्रपती हे महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार आहेत. छत्रपती शाहू महाराज हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवतील अशा सुरुवातीला चर्चा होता. आता या संदर्भात मागे शरद पवारांनी शाहू छत्रपती यांची भेट सुद्धा घेतलेली होती. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट या जागेसाठी पहिल्यापासूनच आग्रही असल्याचं बोललं जात होतं. त्यामुळे सध्या शाहू छत्रपती हे काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवू शकतात असं बोललं जात असलं तरीही सरप्रायझिंगली शाहू छत्रपती हे राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवताना दिसले तरीही आपल्याला आश्चर्य वाटायला नको. अगदीच ते sharad pawar गटाकडूनही निवडणूक लढवतील असं ठामपणे सांगणारे सुद्धा अनेक जण आहेत. आता sharad pawar हे कोल्हापूरसाठी आग्रही असण्याचं मुख्य कारण म्हणजे शाहू छत्रपती हे कोल्हापूरकरांसाठी प्रॉमिनंट उमेदवार आहेत. त्यांची जिंकण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे जिंकण्याच्या शक्यतेवर शरद पवारांनी कोल्हापूरवर क्लेम केलाय. आता तसं बघायला गेलं तर कोल्हापूरची जागा ही मूळची काँग्रेस आणि शिवसेनेची आहे. कारण पूर्व इतिहास पाहिला तर इथे काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशीच लढत राहिलेली आहे. त्यामुळे या जागेवर क्लेम करून पवारांनी काँग्रेस आणि ठाकरे गटाचा इथला खेळ बिघडवलाय. तर दुसऱ्या बाजूला कोल्हापूरची जागा काँग्रेस किंवा राष्ट्रवादीला गेल्यामुळे सांगली लोकसभा मतदारसंघातही खेळ बिघडलाय.
कारण कोल्हापूर जर काँग्रेस राष्ट्रवादीला जात असेल तर सांगली शिवसेनेला सोडणं भाग आहे आणि त्यानुसार ती जागा शिवसेना ठाकरे गटाला मिळण्याच्या मार्गावरही आहे. त्यासाठी ठाकरे गटाकडून पैलवान चंद्रहार पाटलांची तिथं चाचपणी सुद्धा सुरू आहे. पण आता सांगलीतही मूळ क्लेम हा काँग्रेसचाच आहे. काँग्रेसचे विशाल पाटील इथून प्रमुख दावेदार आहेत. पण आता सांगलीची जागा ठाकरे गटासाठी सोडली तर काँग्रेसचा इथला चांगला चाललेला खेळ बिघडू शकणार आहे असं काही जाणकारांना वाटतंय. अनेकांच्या मते या खेळीमागे शरद पवारांचा हात आहे. म्हणजेच काय तर पडद्यामागून महाविकास आघाडीचा खेळ बिघडवून स्वतःच्या पदरात सेफर जागा घ्यायच्या अशी पवारांची गेम असू शकते आणि यासाठी फडणवीस प्लस पवार ही छुपी युती असू शकते असंही आता दबक्या आवाजात बोललं जातंय. आता याचंच द्योतक म्हणजे माढ्याची जागा. मंडळी, baramatiतील धनगर मतं सेक्युअर करण्यासाठी आणि महादेव जानकर यांना आपल्या बाजूने वळवून baramatiची जागा सेव्ह करण्यासाठी मागे sharad pawar गट माढ्याची जागा जानकरांसाठी सोडणार असल्याच्या चर्चा होत्या. एकूणच काय तर जिथं जिंकण्याची शक्यता कमी आहे अशा जागा इतर घटक पक्षांसाठी सोडून काही प्रमुख जागा स्वतःच्या पक्षाला सेक्युअर करायच्या असा पवारांचा प्लॅन असू शकतो असं बोललं जातंय. म्हणजेच काय तर महाविकास आघाडीच्या काही जागांवर नुराकुस्ती घडवून आणून त्या जागा भाजपला जिंकू द्यायच्या आणि राष्ट्रवादीच्या मुख्य जागा सेक्युअर करायच्या. त्याचबरोबर अजित पवारांचं तिथलं प्राबल्य मर्यादित ठेवायचं असा सगळा खुंकार प्लॅन शरद पवारांचा असू शकतो असं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? sharad pawar प्लस फडणवीस हा प्लॅन खरंच ॲक्टिव्ह झालाय का? महाविकास आघाडीचा खेळ बिघडवून इथं स्वतःच्या जागा सेव्ह करण्याचा शरद पवारांचा डाव असू शकतो का? फडणवीस शरद पवारांना भेटले असतील तर फडणवीसांना या सगळ्यातून अजितदादांचे पंख छाटायचेत का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.